नमस्कार. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना अशी घोषणा नुकतीच केली आहे. लाडका भाऊ योजनेसाठी ही कागदपत्र आवश्यक, लगेचच पहा यादी. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला मिळालेल्या मोठ्या प्रतिसादानंतर आता लाडका भाऊ ही योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे बेरोजगार तरुणांना दरमहा 10,000 रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभ दिला जाणार आहे. आता लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे, यासाठी कोण कोण पात्र असणार आहे, यासाठी कोणकोणती कागदपत्र द्यावी लागणार याची माहिती समोर आली आहे. बेरोजगारीचे प्रमाण कमी करण्यासाठी ही योजना तयार करण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेअंतर्गत 12वी पास झालेल्या तरुणांना दरमहा 6,000 रुपये, तर डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना 10,000 स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आली आहे. लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे असा आहे. या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तसेच त्यांना स्वयंरोजगारही प्राप्त होईल आणि राज्यातील बेरोजगारीचे प्रमाणही कमी होईल. मूळचा महाराष्ट्र राज्यातील व्यक्ती असणं या योजनेसाठी गरजेचं असणार आहे. लाडका भाऊ योजनेचा लाभ राज्यातील बेरोजगार तरुण विद्यार्थ्यांना मिळणार आहे. लाडका भाऊ योजनेचा लाभ मिळण्यासाठी अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. तसेच अर्जदार व्यक्ती हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक आहे. लाडका भाऊ योजनेसाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक असतील ते आपण आता पुढे पाहणार आहोत. त्यासंबंधीची यादी अशी: आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, वय प्रमाणपत्र, चालक परवाना, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, बँक खाते पासबुक आणि ईमेल ID. Ladki Bahin योजनेनंतर लाडक्या भावांसाठी ही योजना आहे. याच दरम्यान अर्थसंकल्पात महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना जाहीर करण्यात आली होती. त्या अंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. बहिणीसाठी योजना, मग लाडक्या भावांसाठी काय, असा प्रश्न विरोधकांनी यावेळी उपस्थित केला होता. त्यानंतर आता राज्य सरकारने लाडक्या भावांसाठी देखील योजना आणली आहे. तरुणांना करावे लागणार काम. हे तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिपसाठी जात असतील. तिथे त्यांना कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्यांना नोकऱ्या मिळतील. एक प्रकारे आपण कुशल कामगार तयार करत आहोत. राज्यासह देशातील उद्योग जगताला कुशल तरुण पुरवणार आहोत. यासाठी सरकार पैसे भरणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या सरकारने अशी योजना आणली असून याद्वारे बेरोजगारीवर तोडगा निघणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.